नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या पुन्हा एकदा Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण परत आपल्या भेटीसाठी नवीन एका गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहोत. गाण्याचे नाव आहे Shingali bhag 2. तर मित्रांनो, हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे बबलू पाटील यांनी. शिंगाली गाणं आपण बघितलं असेलच, हे सॉन्ग हे पण सॉन्ग बबलू पाटील यांनीच प्रेझेंट केलं होतं. तर या गाण्याचा पार्ट टू बबलू पाटील यांनी प्रेझेंट केलेला आहे. तर लवकरच हे फुल सॉन्ग आपल्याला बघायला भेटणार आहे बबलू पाटील यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर या सॉन्गमध्ये कुणी कुणी ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे कुणाकुणाचा सहभाग आहे, चला आपण आपल्या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
मेरा नाम शाखा है.
गाण्याचे नाव आहे Shingali bhag 2.
दर्यात किनारे शिंगाली र शिंगाली रामा, दर्यात किनारे शिंगाली र शिंगाली रामा.
हे गाणं प्रेझेंट केलेलं आहे बबलू पाटील यांनी. या सॉन्गमध्ये स्टोरी डायरेक्शन केलेले आहे बबलू पाटील यांनीच. या गाण्याला म्युझिक दिलेले आहे बबलू पाटील यांनी. या सॉन्गमध्ये स्टुडिओ आहे क्लीन साऊंड स्टुडिओ. तसेच या गाण्याचे लिरिक्स केलेले आहे, हे गाणं लिहिलेलं आहे दिलीप काठे यांनी. सॉन्गला म्युझिक दिलेलं आहे. या सॉन्गमध्ये मिक्स मास्टर आहेत ओमकार पाडेकर. या सॉन्गमध्ये सिंगर आहेत Sanjana Ravte आणि Prakash padavle. तसेच या सॉन्गमध्ये मुख्य कलाकार आहेत, ऍक्टर आहेत Nitesh bundhe आणि Dakshata Bhirari. या सॉन्गमध्ये कोरिओग्राफी आहेत सचिन बात्रे आणि अक्षय वाघमारे. या सॉन्गमध्ये कॅमेरामॅन आहेत आणि हे सॉन्ग एडिटिंग केलेलं आहे प्रथमेश कदम यांनी. या सॉन्गचे बॅनर बनवलेलं आहे गवित एडिट्स यांनी. तर हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे बबलू पाटील यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर बबलू पाटील यांच्या चॅनलला नक्की तुम्ही सपोर्ट करा. तर या सर्व कलाकारांचा या सॉन्गच्या मागे सहभाग आहे किंवा या सर्व कलाकारांनी या सॉन्गमध्ये ॲक्टिंग केलेली आहे किंवा सॉन्गच्या मागे मेहनत घेतलेली आहे. Shingali bhag 2 हे लवकरच आपल्याला फुल सॉन्ग बघायला भेटणार आहे बबलू पाटील यांच्या यूट्यूब चॅनलवरती. तर अजूनपर्यंत बबलू पाटील यांच्या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये बबलू पाटील यांच्या चॅनलची लिंक देऊन ठेवलेली आहे. तुम्हाला जर हे फुल सॉन्ग बघायचे असेल तर बबलू पाटील यांच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवू शकता. तर आजची हे अपडेट तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि फुल सॉन्ग आल्यावर सॉन्गला लाईक करा, सॉन्ग शेअर करा आणि बबलू पाटील यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.
मेरा नाम शाखा है.